माझ्या नशीबातील प्रेम भाग-4. वेदांत गाडीतून उतरला आणि घरात आला. विशाखा म्हणाली, काय रे, काय बोलली होती मीरा? कधी येणार माझी सून बनून घरी? वेदांत म्हणाला, थांबा, आता जाऊन घेऊन येतो. काय आई, तू पण ना. विशाखा म्हणाली, काय रे, तू बोलल्यावर मारलं वगैरे नाही ना तिने? वेदांत म्हणाला, नाही ग आई, उलट ऐकल्यावर रडत होती. खूप रडली ती आज. विशाखा म्हणाली, आणि नंतर? शरद म्हणाला, भाई, वेदांतचा छोटा काकांचा मुलगा. वेदांत म्हणाला, शरद, तू कधी आलास रे? शरद म्हणाला, जेव्हा तू वहिनीकडे गेलास होता ना तेव्हा आलो मी. वेदांत म्हणाला, तुला कोणी सांगितलं मी तिकडं गेलोय ते? शरद म्हणाला, हमें सब की खबर होती है भैया. सांग ना, काय काय केलंस मग आज? वेदांत म्हणाला, हो सांगतो, पण आधी मला फ्रेश तर होऊ दे ना. चल रूममध्ये बोलू आपण. शरद म्हणाला, हो चल एकदा. का वहिनी आली की आम्हाला एंट्री नाही भेटणार ना तुझ्या रूममध्ये? वेदांत म्हणाला, ए काळ्या, चल ना गप. शरद म्हणाला, ए भाई, काळ्या नाही हा बोलायचं आता, मी मोठा झालेलो आहो. वेदांत म्हणाला, बरं बरं, हां गोऱ्या, तू मोठा झाला, पण फक्त वयाने, अकलेनं तर तेवढाच आहेस ना. वेदांत बोलला आणि फ्रेश व्हायला पळून गेला. शरद म्हणाला, भाई, वहिनीला येऊ दे, मग तुला सांगतो मी. बरोबर थोड्या वेळाने वेदांत फ्रेश होऊन आला. वेदांत म्हणाला, बोल आता, काय म्हणत होतास? शरद म्हणाला, भाई, मला आईने सगळं सांगितलेलंच आहे, पण काय रे, तू जेव्हा तिला सगळं सांगितलं होतंस तेव्हा तिने खरंच तुला मारलं वगैरे नाही ना? वेदांत म्हणाला, नाही रे, उलट ऐकल्यावर रडू यायला लागलं होतं तिला, आणि अजूनपर्यंत मस्करीत पण तिने माझ्यावर हात नाही उचलला, पण माझ्यामुळं तिला खूप त्रास झाला रे. शरद म्हणाला, भाई, I know, आता तू वहिनीला त्रास देणारच नाही, आणि दिलास तर तुझं काही खरं नाही, कारण आता वहिनीला मदत करायला मी येथे आलेलोच आहो. वेदांत म्हणाला, काय शरद, तू काय बोललास ते परत बोल ना, माझा विश्वास बसत नाही आहे माझ्या कानांवर. शरद म्हणाला, हो भाई, तू जे ऐकलंस ना तेच खरं होतं. माझं झालं तिकडचं सगळं पूर्ण, फक्त मध्ये मध्ये जावं लागेल. वेदांत म्हणाला, म्हणजे तू आता कायमचा इथेच राहणार आहेस की काय? मी पण खूप खुश आहे. शरद म्हणाला, भाई, ती पण आलेली आहेच. वेदांत म्हणाला, खरंच का? सपना म्हणाली, हो. सपना वेदांतच्या छोट्या काकांची मुलगी. वेदांत म्हणाला, आई शपथ, आज आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंद पोटात माझ्या मावेना. वेदांत गाणं बोलत नाचायला लागला होता. तसं सपनाने होम थिएटरला मोबाईल कनेक्ट करून गाणं लावलं.
गाणं लावलं तसे ही दोघेही वेदांतसोबत डान्स करू लागली आणि मग झाला सुरू त्यांचा धिंगाणा. स्वप्न आहे सारी तुझी झोपही येईना, स्वप्न आहे सारी तुझी झोपही येईना. पाण्याच्या आवाजाने वेदांतची आई वर आली आणि पाहते तर काय, ही तिघेजणं वेड्यांसारखी नाचत होती. त्यांनी पटकन मोबाईलमध्ये त्यांच्या नाचण्याची व्हिडिओ केली आणि खाली येऊन मीराला पाठवली. वेदांत म्हणाला, काय गं येडे, किती फालतू गाणं लावलंस तू, जरा चांगलं लावायचंस ना. सपना म्हणाली, अय शहाण्या, गाणं फालतू असलं तरी बेवड्यांसारखा नाचत होतास तू. शरद म्हणाला, अगं वहिनी भेटली काय, हा लगेच वेडा झाला. सपना म्हणाली, बघ हा भाई, नाहीतर वहिनी तुला वेडा समजून नकार देईल लग्नाला. वेदांत म्हणाला, एक गप्प बसा रे, मला का चिडवताय तुम्ही? सपना म्हणाली, कारण तू चिडतोस ना. वेदांत वैतागून खाली नेऊ बसला. विशाखा म्हणाली, काय रे, काय झालं? ही दोन माकडं आलीत नाहीत ते घरी, मला त्रास देतात. वेदांत त्या दोघांची मस्करी करत बोलत होता. सपना म्हणाली, कोण रे, कोण माकड आम्ही? ए आई, हाच रूममध्ये माकडासारखा उड्या मारत नाचत होता, तू बघायला पाहिजे होतंस. विशाखा म्हणाली, आल्यापासून भांडायची सुरुवात झाली का तुमची? शरद म्हणाला, आई आम्ही भांडत नाही आहे ग, ही आमची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत आहे. हो ना रे भाई? वेदांत म्हणाला, हो. इकडे मीराला एका अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल आली म्हणून तिने ओपन करून पाहते तर वेदांत वेड्यांसारखा नाचत होता. ते बघून बघून ती लोळून लोळून हसत होती. नंतर तिचं लक्ष त्या दोघांकडे गेलं. ही व्हिडिओ तर आईंनी पाठवलेला आहे, मग ही दोघं कोण आहेत? वेदांत तर एकटाच आहे ना, पण ही मुलगी वेदांतला भाई बोलते म्हणजे वेदांतची चुलत बहीण वगैरे असेल. असो, मला काय करायचं? मीराने वेदांतला कॉल केला. मीरा म्हणाली, हॅलो वेदांत. वेदांत म्हणाला, हा मीरा बोल ना. अगं मी आत्ताच आलो तुझ्या घरून, लगेच करमेना झालं ग, वाटत होतं तुला कॉल करावा. मीरा म्हणाली, ओ मला न करमायला काय झालं, मी तर तुझं कौतुक करायला कॉल केला होता. वेदांत म्हणाला, मी कौतुकास्पद काय केलं असं? मीरा म्हणाली, काय सॉलिड नाचलास रे तू. वेदांत म्हणाला, ए काहीही काय ग, मी कधी नाचलो होतो? मीरा म्हणाली, ए मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं. वेदांत म्हणाला, बरं कसं काय? मीरा म्हणाली, मला व्हिडिओ आली. वेदांत म्हणाला, कोणी पाठवला गं तुला व्हिडिओ? मीरा म्हणाली, तुझ्याच घरच्यांनी. आता घरचे कोण ते विचारू नकोस. वेदांत म्हणाला, बरं चल बाय, रात्री करतो कॉल. मीरा म्हणाली, अरे एक तरी ठेवला पण फोन, किती घाई याला. वेदांत म्हणाला, सपना ए नालायके, कुठे आहेस ग तू? आज काही खरं नाही तुझं. सपना म्हणाली, ओय नालायक काय रे, काय झालं? वेदांत म्हणाला, तूच मीराला डान्सची व्हिडिओ पाठवलीस ना?
सपना म्हणाली, मी कधी पाठवली रे भाई, तुझ्याकडे तर नंबर पण नाही तिचा. वेदांत म्हणाला, खोटं नको बोलूस. वेदांतने किचनमधून लाटणं आणलं आणि तिला मारायला गेला. अख्खं घरभर दोघं धावत होती आणि इथे विशाखा आणि शरदची हसून हसून वाट लागली होती. सपना म्हणाली, हो जा, मी पाठवला व्हिडिओ, बघ आता आपण धावतोय ना ते पण तिला लाईव्ह दिसतंय. बोल आता काय करशील? वेदांत म्हणाला, का पाठवलास तू व्हिडिओ तिला? ती किती हसत होती मला. विशाखा म्हणाली, शहाण्या तिला का बोलतोस रे तू? व्हिडिओ तर मी पाठवलेला आहे तिला, आणि हसली तर काय झालं मग? आधी तुझ्यामुळंच रडली ना, मग आता तुझ्यामुळं हसली तर जमीन आणि आकाश एकत्र होणार आहेत की काय? वेदांत म्हणाला, आई तू पाठवलास तिला व्हिडिओ? विशाखा म्हणाली, हो मीच पाठवला तिला व्हिडिओ. तेवढ्यातच वेदांतचे बाबा घरात आले. अनिल म्हणाला, कोणाला कोणती व्हिडिओ पाठवलेला आहेस विशाखा तू? विशाखा म्हणाली, आपल्या सोनेला, तिचा नवरा कसा नाचतोय ना त्याचा व्हिडिओ पाठवलेला आहे मी तिला. अनिल म्हणाला, म्हणजे मीराने लगेच माफ केलं की काय याला? मला वाटलं होतं याला आता खूपच पापड बेलावे लागतील की काय. विशाखा म्हणाली, आहो मस्करी पुरे झाले, आता मीराच्या घरी कॉल करून विचारा एंगेजमेंटचं कसं करायचं, त्यांना म्हणावं आता घाई करा. सपना म्हणाली, आहो सासूबाई आता सुनेला आणायची घाई करताय, नंतर कंटाळा येईल की तुम्हाला. शरद म्हणाला, ए बावळट, कंटाळा यायला वहिनी म्हणजे तू आहेस का? वेदांत म्हणाला, बरोबर बोलला शरद तू, या बावळटला कोण सांभाळेल देव जाणे. सपना म्हणाली, बाबा या भाईदादाला सांगा ना, आल्यापासून त्रास देतोय मला, मी जाईना परत. वेदांत म्हणाला, जा ना, दिल्या घरी सुखी राहा, बाय बाय. सपना म्हणाली. सपना म्हणाली, भाई थांब, वहिनी आली ना की आम्ही दोघी मिळून तुला त्रास देऊच. शरद म्हणाला, अगं आताच तू बाबांना बोललीस ना मी जाईन, मग जा ना, निघ तिकडं. अनिल म्हणाला, एक गप बसा रे, का तिला त्रास देतोय? सपना म्हणाली, देवा कोणीतरी आहे माझ्या मागे माझी बाजू घ्यायला, thank you बाबा. सपना डोक्यांवर हात ठेवून किचनमध्ये निघून गेली. अनिल म्हणाला, येडूची येडूच राहणार ही. अनिलही बोलून रूममध्ये गेले. सकाळी टेरेसवर बसली होती. सपना म्हणाली, ये भाई मला बहिणीचा नंबर देणार रे. वेदांत म्हणाला, का? मी नाही देणार, जा. सपना म्हणाली, शिस्तीत देतो का, नाहीतर परिणाम वाईट होतील. वेदांत म्हणाला, हां हां, काय परिणाम होतील सांग ना. सपना म्हणाली, मी वहिनीला तुझ्या विरोधात चढवेल, तिला शॉपिंगचं वेडं लावेल. वेदांत म्हणाला, हे वाईट परिणाम झाले का? शॉपिंगचं वेडं लावायला तुला काय वाटलं, माझ्याकडे पैसे नाहीत का? येडीच आहे ग तू. सपना, शरद म्हणाला, भाई ती येडी नाही, तू येडा आहेस. एकदा वहिनीला शॉपिंगला घेऊन जा, मग कळेल तुला. परत शॉपिंगचं नाव नाही काढणार तू. वेदांत म्हणाला, म्हणजे शरद? शरद म्हणाला, अरे या मुली एक वस्तू घ्यायला 10 दुकानं फिरतात आणि त्यांच्या मागे आपण त्यांच्या शॉपिंग बॅग सांभाळायचं. तू शहाणा बन आणि गप्प नंबर दे तिला, नाहीतर लग्नानंतर पस्तावशील. वेदांत म्हणाला, असं असतं काय? पण तुला हा अनुभव कसा रे? शोधली का कोणी? शरद म्हणाला, शोधायची काहीच गरज नाही आहे. मला ना अनुभव घ्यायला प्रत्येक वेळी इमोशनल ब्लॅकमेल करून घेऊन जाते मला तिचा हमाल बनून आणि 5-6 तास तरी हमखास लावते शॉपिंगला. सपना म्हणाली, भाई तुला दादाच्या बोलण्यांवरून परिणाम लक्षात आलेच असतील. वेदांत म्हणाला, हो चांगलेच लक्षात आले माझ्या. इमॅजिन करून पर अंगावर शहारा येतोय. सपना म्हणाली, हा मग गप वहिनीचा नंबर दे मला. वेदांत म्हणाला, देतो, पण कशाला हवाय ते सांग ना. सपना म्हणाली, अरे नालायका, एंगेजमेंट जवळ आलेली आहे ना तुमची, मग शॉपिंगचं वगैरे नको का बघायला? शरद म्हणाला, काय शॉपिंग? ये तुमची जेव्हा शॉपिंग असेल ना तेव्हा मला काम असणार आहेत का? मी चाललो झोपायला. गुड नाईट आई बाबा, गुड नाईट. सपना म्हणाली, भाई गुड नाईट. शरद म्हणाला, बावळट झोप हा आता, नाहीतर कोणत्या तरी वडावर जाऊन लटकशील. सपना म्हणाली, ए दादा आता तू असं करणार होय रे? तुझं प्रेमाचं काही माझ्यावर बरोबर शोधली नसतील तू, पण आता माझी काय गरज ना, आता कशाला तू माझ्याबरोबर शॉपिंगला येशील? असो, मी जाणारच नाही. शरद म्हणाला, ए बच्चू नको ना प्लीज. विशाखा म्हणाली, शरद तू गप, सांग सांग तू उंदीराची गंमत. अगं आई, मी माझी एक मैत्रीण आणि हा आम्ही तिघे एका अनाथ आश्रमामध्ये गेलो. तेव्हा ना एका लहान मुलीने यांच्या अंगावर रबरांचा उंदीर टाकलेला होता. तेव्हा हा एवढा घाबरला ना की माझ्या मैत्रिणीला डायरेक्ट मिठी मारली आणि तिने दुसऱ्या कुणाला तरी समजून याच्याच कानाखाली मारली. अनिल म्हणाला, काय रे? शरद म्हणाला, बाबा ती मला दादा बोलते ओ, तुम्ही काही अर्थ नका काढू. अनिल म्हणाला, बरं बरं. सपना म्हणाली, बाबा ते एंगेजमेंटचं विचारून घ्या ना वहिनीच्या घरच्यांना. शरद म्हणाला, तुला का एवढी घाई ग लागलेली आहे? सपना म्हणाली, अरे वहिनी आली की हा भाई मस्ती कमी करेल ना. अनिल म्हणाला, मस्ती का कमी करेल तो? सपना म्हणाली, बाबा तुम्ही कसे आईने डोळे मोठे केले की शांत राहता, तसंच याचंही होईलच ना. विशाखा म्हणाली, ये शहाणे, खूप बोलायला लागलीस ग तू आता, जा झोपायला, तुम्ही सगळे जाऊन झोप.
तुम्ही पण चला रे. सगळी झोपायला खाली आली आणि प्रत्येकाच्या रूममध्ये गेली. रूममध्ये आल्यावर वेदांतने मीराला कॉल केला. वेदांत म्हणाला, हॅलो बच्चा, काय करतेस? मीरा म्हणाली, तुझ्याच कॉलची वाट बघत होते मी. वेदांत म्हणाला, मग तू करायचास ना. मीरा म्हणाली, मला वाटलं तू बिझी असशील. वेदांत म्हणाला, बच्चा, तुझ्यासाठी मी नेहमीच फ्री असेल. मीरा म्हणाली, ओहो, खरंच का? वेदांत म्हणाला, हो रे बच्चा, बरं जेवलीस का? मीरा म्हणाली, हो, तू जेवलास का? वेदांत म्हणाला, हो. मीरा म्हणाली, मग काय म्हणतोस? अशाच त्यांच्या खूप वेळ गप्पा झाल्या आणि मग दोघेही झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी रवी म्हणाला, आज कुठे दौरा मॅडमचा? मीरा म्हणाली, कुठे म्हणजे ऑफिसला जायचं आहे. रवी म्हणाला, खरंच का गं, तू वेडीच बाई. आता तुझं लग्न ठरलेलं आहे, मस्त फिरा, ऑफिस काय नेहमीच आहे की. मीरा म्हणाली, वेडी तर मी नाही, पण बिडी काय असतं? आणि मी संध्याकाळी जाणारच आहे रे वेदांतच्या बहिणीला भेटायला. रवी म्हणाला, अच्छा, म्हणजे जिजूंना भेटायला जाणार आहेस का? मीरा म्हणाली, नाही रे, त्याला नाही भेटणार, फक्त तिलाच भेटायला जाणार आहे. रवी म्हणाला, अच्छा, चल मग आता निघायचं का? माझी गाडी सर्व्हिसिंगला दिलेली आहे, तू मला राईटवर सोड आणि ऑफिसला जा. मीरा म्हणाली, ओके चल. रवी म्हणाला, आई बाबा आम्ही चाललोय, बाय. संगीता म्हणाली, सावकाश रे, जा रे, आणि मीरा संध्याकाळी जास्त उशीर करू नकोस. मीरा म्हणाली, हो आई. दोघेही गाडीत बसले. रवींचे काही दिवसांनी मीरा दुसऱ्या घरी जाणार या विचाराने डोळे भरून येत होते आणि तो तिच्याकडे एकटक बघत होता. मीरा म्हणाली, काय रे दादा, काय झालं, असा का बघतोस? रवी म्हणाला, का आता मी बघायचं नाही का, की फक्त जिजूंनीच बघायचं? मीरा म्हणाली, नाही तसं काही नाही, मी सहज विचारले. रवीने FM चालू केला आणि नेमकं त्यावेळी गाणं लागलं. घर जपलेलं झाडं, फांदी फांदी जीवा पाड, भावबंद माया रीत त्यांची मनाची कवाड, लेक माहेरांचं सोनं, लेक सौख्यांचं औक्षण. ते ऐकून रवीने न राहून मीराला विचारले. रवी म्हणाला, पिल्लू, लग्न झालं की तू मला विसरणार नाहीस ना? मीरा म्हणाली, का विसरेल मी तुला? माझी स्मरणशक्ती एवढी वीक आहे का? रवी म्हणाला, तसं नाही ग, पण लग्नानंतर तुझं सर्वच वेदांत असेल ना? मीरा म्हणाली, असं कोण बोललं तुला? दादा, प्रत्येकांची आपल्या मनात वेगळीच जागा असते. मला सांग, मी जशी तुझी मस्ती करते तशी त्यांची करेल का? आईजवळ जसा हट्ट करते तसा वेदांतच्या आईजवळ करेल का?
बाबांशी जशी प्रेमाने भांडून रागावून बसते तशी वेदांतच्या बाबांशी करेल का? वेदांत जसं माझ्यावर प्रेम करतो तसं तुम्ही सगळे करू शकाल का? नाही ना? रवी म्हणाला, नाही. मीरा म्हणाली, दादा माझ्यासाठी वेदांत जसा महत्त्वाचा आहे ना तेवढेच तुम्ही सगळेही आहात. मग मी कसं विसरेल तुला? रवी म्हणाला, एवढी मोठी कधी झालीस ग तू? मीरा म्हणाली, हे बघ आताच. चल तुझी साईड आली, उतर आणि मला जाऊ दे. रवी म्हणाला, हो बाय. मीरा म्हणाली, बाय. मीरा ऑफिसमध्ये आली आणि डायरेक्ट तिच्या केबिनमध्ये गेली. तेवढ्यातच कावेरी आत आली. कावेरी म्हणाली, देवा बघतोय ना रे, जिजू आले काय की लगेच माझी मैत्रीण मला विसरली. आता मी काय करू? मीरा म्हणाली, ए नोटंकी बंद कर तुझी. कावेरी म्हणाली, देवा बघ आता, हिला माझ्या भावना पण नोटंकी वाटायला लागल्यात. मीरा म्हणाली, झालं का तुझं? कावेरी म्हणाली, नाही थांब, अजून राहिलेलं आहे. मीरा म्हणाली, काय कावेरी तू पण ना, एका पोरीची आई झालीस तरी अक्कल नावाचा प्रकार नाही आला ग तुझ्यामध्ये. कावेरी म्हणाली, अक्कल नावाचा प्रकार होता ग माझ्याकडे, पण मनीषला उधार दिलाय मी. मीरा म्हणाली, जीजू तुम्ही येथे? कावेरी म्हणाली, ये मला घाबरू नकोस हा, मी नाही घाबरत त्याला, उलट माझ्यासमोर त्याची तपप होते. मनीष म्हणाला, हो का? कावेरी म्हणाली, मनीष अरे तू कधी आलास? मनीष म्हणाला, जेव्हा तू माझे गुणगान गात होतीस ना तेव्हा. काय कोणाची तप तप होते, माझी का? कावेरी म्हणाली, नाही ते मी असंच बोलले. मीरा म्हणाली, तुम्ही दोघे बोलत बसा, मी आलेच. मनीष म्हणाला, ए थांब, मी काय इथे रोमॅन्स करायला नाही आलेलो आहे. रवीने न्यू कॉन्ट्रॅक्टची फाईल मागितली होती, ते द्यायला आलो होतो. हिला तर मी रात्री बघतोच. मीरा म्हणाली, काय जिजू थांबा ना, देते फाईल. मनीष म्हणाला, रात्री बघ कोणाची होती तर तत पप ते. मनीष काव्याच्या कानात बोलला. कावेरी म्हणाली, मनीष सॉरी ना. मीरा म्हणाली, ही घ्या फाईल. मनीष म्हणाला, नो सॉरी बेबी, चल मी जाते, बाय. कावेरी म्हणाली, बाय मनीष. मनीष गेला तर मीरा जोरजोरात हसायला लागली. कावेरी म्हणाली, मीरा तुला सांगता नाही आलं का गं तो आलेला आहे म्हणून ते? मीरा म्हणाली, मी सांगितलं होतं, तूच बोललीस ना मी घाबरत नाही वगैरे म्हणून. कावेरी म्हणाली, काय यार मीरा तू पण. मीरा म्हणाली, तुला एवढं टेन्शन कसलं आलंय गं? जिजू मस्त रोमॅन्टिक मूडमध्ये येतील, त्याचं काय? कावेरी म्हणाली, नाही गं बाई. मीरा म्हणाली, मग कावेरी म्हणाली, जाऊ दे, तुझं पण लग्न होईलच ना, तेव्हा कळेलच तुला. आता मी जाते, मला काम आहे, बाय. मीरा म्हणाली, हा बाय येडी. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.